आणि आताची महत्त्वाची बातमी ती म्हणजे पुण्यातून येते. मायावतींची बसपा महाराष्ट्रातून लढवणार लोकसभा अशी माहिती मिळते. सूत्रांकडून ही माहिती मिळाली. पश्चिम महाराष्ट्रातील जागेसाठी पुण्यात इच्छुकांच्या मुलाखती होणार आहेत. पुण्यात चार एप्रिलला मुलाखतींचं आयोजन करणार करण्यात आलं असल्याची माहिती मिळते. शिरूर, मावळ, पुणे, बारामतीत पण उमेदवार देणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. चार एप्रिल रोजी पुण्यात मुलाखती पार पडणार आहेत. तर पुण्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे मायावतींची जी बसपा पार्टी आहे ती महाराष्ट्रातून लोकसभा लढवणार का असा सवाल उपस्थित होतोय, कारण पश्चिम महाराष्ट्रातील जागेसाठी पुण्यात इच्छुकांच्या मुलाखती होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. पुण्यात चार एप्रिलला मुलाखतींचं आयोजन करण्यात आलंय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, मायावतींची जी बसपा पार्टी आहे ती महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची माहिती मिळते, तर या संदर्भात ताजा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, खरं तर आपल्या सर्वांना माहिती की Mayawati यांची Uttar Pradesh मध्ये अतिशय चांगली कामगिरी काही वर्षांपूर्वी ज्या बहुजन समाज पार्टीने केलेली होती ते देशभरातील अनेक राज्यांमध्ये जे ते निवडणूक लढवण्याची चाचपणी सध्या त्यांच्या वतीने चालू आहे आणि त्यातील महाराष्ट्र हे राज्य जे आहे ते त्यांच्या प्रमुख अग्रस्थानी असलेलं पाहायला मिळत आहे आणि त्यांच्या इच्छुकांच्या मुलाखती ज्या आहेत त्या पुण्यामध्ये चार एप्रिल रोजी पार देखील पडणार असल्याची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्राला दिलेली आहे.
जी जी
त्यांच्या माध्यमातून पुण्यातील पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जागांच्या उमेदवारांच्या ज्या आहेत त्या मुलाखती या चार तारखेला पार पडणार आहेत. त्यामध्ये पुणे जिल्ह्यातल्या पुणे लोकसभा मतदारसंघ असेल, बारामती लोकसभा मतदारसंघ, मावळ आणि शिरूर याचा देखील समावेश आहे. या इच्छुकांना देखील Mayawati यांच्या बहुजन समाज पार्टीच्या नेत्यांकडून जे आहे ते बोलावणं गेलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून जी आहे ती सगळी चाचपणी जी आहे ती केली जाणार आहे.
जी
इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत आणि त्यांना जे आहे ते कदाचित निवडणुका लढवण्याचे स्पष्ट संदेश देखील त्यावेळी दिले जाऊ शकतात अशी देखील माहिती जी आहे ती मिळते. त्यामुळे या सगळ्या लढतीमध्ये एकंदर महाराष्ट्रातील जागावाटपाचा तिढा महायुतीचा महाविकास आघाडीचा ठरत नसताना अशा प्रकारे बहुजन समाज पार्टीची महाराष्ट्रामध्ये एंट्री होणं आणि उमेदवारी फायनल करून कार्यकर्त्यांना आणि उमेदवारांना कामाला लागा अशा प्रकारचा संदेश देणं जे आहे ते चालू झालेलं पाहायला मिळते.
जी
त्यामुळे निश्चितचपणाने Mayawati यांच्या
जी जी रोहन, जर बसपा पार्टी महाराष्ट्रातून निवडणूक लढवणार असेल याच्यावर शिक्कामोर्तब झाल्यास महाराष्ट्राच्या राजकारणात काय वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे?
अ, निश्चितच खरं तर Mayawati यांची Bahujan Samaj Party जी आहे त्यांचं हत्ती हे चिन्ह गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये अनेक ठिकाणी पसरलेलं पाहायला मिळतं आणि जो अनेक घटक आहे, दलित घटक जो आहे तो याकडे यापूर्वी देखील मोठ्या प्रमाणामध्ये मतदान दिलेलं पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चितचपणाने मतांचं विभाजन जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या माध्यमातून होऊ शकतं. अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक लोकसभा मतदारसंघामध्ये जो आहे तो याचा फटका जो आहे तो काही घटकांना जो आहे तो निश्चितचपणाने बसू शकतो.
जी
त्यामुळे एकंदर ही सगळी निवडणूक जी आहे ती मायावतींच्या माध्यमातून कशा प्रकारे लढली जाते, जर उमेदवारी मायावतींनी दिली तर स्वतः Mayawati या सगळ्या प्रचाराच्या यंत्रणेमध्ये स्वतः हिरिरीने सहभाग घेत आहेत का हे देखील पाहणं जे असणार आहे ते महत्त्वाचं ठरेल.
जी जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.